नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बांगडा फ्राय. त्यासाठी लागणारे मसाले ते काढून ठेवलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी मासे मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे पिळले अर्धा लिंबू, अर्धा लिंबू घ्यायचे पिळून, यावर टाकले 1 चमचा हळद, 1.5 चमचा मीठ टाकलेले मी. हे मोठ्या आकाराचे 4 बांगडे आहेत. हे गरम मसाला, धना पावडर, अद्रक लसूण पेस्ट, हा फिश फ्राय मसाला आहे, हे 2 चमचे घातले आहेत. लाल तिखट, हे पूर्ण लावून घ्यायचं व्यवस्थित. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. कोटिंग करण्यासाठी आपण या ठिकाणी घेतलेला आहे रवा. तुम्ही यात तांदळाचं पीठही घालू शकता. यामध्ये घातले हळद, अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट, हा गरम मसाला, हा फिश फ्राय मसाला, हे घातलं मीठ. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता आपण मासे फ्राय करून घेऊयात. तवा गरम झालेला आहे, त्यावरती 2 पळ्या तेल टाकले. आता हे मासे व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे.
हे जे मासे आहेत ते व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे आहेत आणि तव्यावरती फ्राय करण्यासाठी ठेवायचे आहेत. सगळीकडे तेल लागलं नव्हतं म्हणून मी थोडंसं वरून तेल घातले. तव्यावर टाकल्यावर मासे सारखे पलटी करायचे नाहीत. आणि असे खूप छान आपले बांगडा फ्राय झालेला आहे.